पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज महाराष्ट्रात नाशिकमध्ये दिंडोरी येथे झालेल्या सभेत एक मोठा दावा केलेला आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जी नकली Shivsena आहे म्हणजेच उद्धव ठाकरे गट आणि जी नकली राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटांची गट जो आहे राष्ट्रवादीचा, तो लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जो आहे तो काँग्रेसमध्ये विलीन होईलच असं जे आहे ते नरेंद्र मोदी <clears throat> यांनी जे आहे ते दिंडोरीच्या सभेत बोलताना म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी यावेळेस शेतकरी जेव्हा कांदा प्रश्नाबाबत ओरडत होते सभेमध्ये, त्याच वेळेस जे आहे ते नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांवर सुद्धा जो आहे तो निशाणा साधलेला आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीचा पाचवा आणि शेवटचा टप्पा जो आहे तो 20 मेला महाराष्ट्रामध्ये पार पडणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जे आहे ते नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा होता. दिंडोरीच्या भाजपच्या उमेदवार जे आहेत ते भारती पवार यांच्यासाठी जे आहेत त्यांनी मोदींनी आज जाहीर सभा घेतली <clears throat> आणि या सभेत बोलत असताना नरेंद्र मोदींनी जो आहे तो उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवरती थेट निशाणा साधलेला आहे. त्याचप्रमाणे जर नकली Shivsena काँग्रेसमध्ये विलीन झाली तर मला सगळ्यात पहिली जी आहे ती बाळासाहेब ठाकरेंची आठवण येईल असं सुद्धा मोदी म्हणाले आहेत. आणि बाळासाहेब ठाकरे यांनी म्हणाले होते की ज्या दिवशी शिवसेनेची Congress होताना दिसेल त्या दिवशी मी माझा पक्ष जो आहे तो बंद करेल असं सुद्धा जे आहे ते नरेंद्र मोदी सांगायला विसरलेले नाहीत. एकंदरीतच या सभेत कशा प्रकारे नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर नकली Shivsena आणि नकली राष्ट्रवादी म्हणत निशाणा साधलेला आहे, आपण पाहूयात.
का जो मुख्य दल है Congress, वो Congress इतनी बुरी तरह हार रही है, इतनी बुरी तरह हार रही है कि उनके लिए मान्य विपक्ष बनना भी मुश्किल है। और इसलिए यहां के जो नेता है इंडिया अलायंस के, यहां मतलब नासिक के नहीं, महाराष्ट्र के, उन्होंने सभी छोटे छोटे दल जो है, इन दलों को ये सुझाव दिया है कि चुनाव समाप्त होने के बाद इन सभी छोटी पार्टियों ने Congress में मर्जर कर देना चाहिए, यानी अपने अपने शटर बंद कर देने चाहिए।
क्योंकि उनको लगता है कि अगर ये सभी दुकानें उस दुकान में मिल जाएगी तो शायद इतना नंबर हो जाए ताकि वो मान्य विपक्ष बन जाए। ये हाल है इनका। साथियों, ये नकली Shivsena, नकली राष्ट्रवादी पार्टी, इसका Congress में विलय होना पक्का है। और जब ये नकली Shivsena का Congress में विलय हो जाएगा, मुझे सबसे ज्यादा याद बाला साहब ठाकरे की आएगी, क्योंकि बाला साहब जी कहते थे, जिस दिन लगा कि Shivsena Congress बन गई है, उस दिन Shivsena समाप्त कर दूंगा। मतलब अब नकली Shivsena का अता पता भी रहने वाला नहीं है। कि इंडी।
तर नकली शिवसेनेचं अस्तित्व जे आहे ते Congress मध्ये विलीन झाल्यानंतर संपणार आहे आणि या नकली शिवसेनेने जे आहे ते बाळासाहेबांची स्वप्न जे आहे ते धुळीला मिळवलेली आहेत. परंतु मी पंतप्रधान असताच्या कार्यकाळात जे आहे ते जे बाळासाहेबांना वाटायचं की अयोध्येत राम मंदिर झालं पाहिजे, त्याचप्रमाणे कलम 370 मागे घेतलं जावं, ही सगळी स्वप्न जी आहेत ती मी पूर्ण केलेली आहेत. मात्र आत्ताची जी नकली Shivsena आहे त्या शिवसेनेला या सगळ्याचा राग येतो असं सुद्धा नरेंद्र मोदी यांनी या सभेत सांगितलेलं आहे. दरम्यान दिंडोरीची ही सभा झाल्यानंतर नरेंद्र मोदी हे ठाण्यात आलेले आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी जे आहे ते कल्याणमध्ये नरेंद्र मोदी यांची आज सभा पार पडणार आहे आणि ही सभा झाल्यानंतर मुंबईतल्या घाटकोपर LBS मार्ग येथे जे आहे ते नरेंद्र मोदींचा भव्य रोड शो जो आहे तो होणार आहे. एकंदरीतच 20 मेला जे आहे ते शेवटच्या टप्प्यातलं महाराष्ट्रात निवडणूक होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे ते मोदींची आज जो आहे तो महाराष्ट्र दौरा होता. यानंतर 17 मेला जो आहे तो शिवाजी पार्क, दादरच्या शिवाजी पार्कवर म्हणजे शिवतीर्थावरती जे आहे ते नरेंद्र मोदी यांची पुन्हा एकदा सभा होणार आहे. त्या दिवशीचा सभेकडे सुद्धा आपलं त्या दिवशी लक्ष असणार आहे. दरम्यान ही आजच्या दिवसभरातील महत्त्वाची बातमी होती. एक मोठा दावा जो आहे तो नरेंद्र मोदींनी नकली Shivsena म्हणजे उद्धव ठाकरे गट आणि नकली राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटांवरती निशाणा साधत केलेला आहे.